येत्या 7 तारखेला सध्याचे खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना परत एकदा निवडून द्यायचं आणि परत एकदा खासदार करायचा आहे. आणि म्हणून महायुतीचे उमेदवार यांचं चिन्ह आहे कमळ. कमळ या चिन्हाच्या समोरील बटन दाबून आपला आशीर्वाद स्वरूपी मतदान द्यावं ही विनंती करण्यासाठी आम्ही आपल्यापर्यंत आलेलो. आता बऱ्याच जणांची भाषणं तुम्ही ऐकली. सुधाकर काकांनी आपल्याला अगोदर चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं असेल. विश्रांतीताईंचं भाषण माझ्यासमोर चालू होतं. आमच्या शेतकरी संघटनेच्या नेत्यांचं भाषण चालू होतं. बाळासाहेब देशमुखांनी सांगितलं 300 कलम, 300 कुठलं हा 370 कलम देश पातळीची निवडणूक आहे. आणि मग आपल्याला 370 हे ते सगळं मान्य, आपल्याला सगळं माहिती आहे. पण आपलं नडलंय कुठं की आपल्याला फक्त पाण्याचं नियोजन पाहिजे. आणि मग आता उद्या पाण्याचं नियोजन करणारा नेतृत्व ती लोकसभेत आपल्याला पाठवायचं आहे. आता ह्यांच्या विरोधात जी उभा राहिलीत माणसं, आमच्यापेक्षा समोर बसलेल्या माणसांना अनुभव जोरात आलेला. आणि मग प्रशांतराव परिचारक साहेबांचं, भाजपचे नेते यांचं पण आगमन झालेलं आहे. भाजपचे नेते म्हणले भविष्यात काय अजून असेल तर काय माहित नाही आम्हाला, मंत्री करत उतार काय माहित नाही, काय पुढे काय. आता सध्या हवा तुमची आहे, आम्ही आपलं आहे. तर आपल्याला खरं काय पडलंय, आपल्या जीवाची आपल्या जीवाभावाची निवडणूक आहे. आणि मग पुढचा उमेदवारानं काय केलंय, फक्त 10 उमेदवार ज्यांचे उभा राहिले, कोण सत्तेत येणार आहे आमच्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि मग उघं बिनकामी उराल वाळू लावून काय उपयोग आहे का? आपल्याला पडलंय महत्वाचं पाण्याचं नियोजन. आपल्याला पिण्या आता करकंबला पिण्या पाण्याचा प्रश्न भेडसावतो. सगळे हायवे पंढरपूर पासून सगळे जवळून पंढरपूरच्या जवळून आसपास आणि पंढरपूरला येतात. आणि मग हे सगळं दळणवळण एवढं सोपं झालंय. आता प्रश्न राहिलाय तो आपला फक्त पाण्याचा प्रश्न. आपल्या नदीवर बॅरेजेस पाहिजे. उजनीत पाणी कमी पडायला लागले, उजनीची उचल वाढली, पाण्याची उचल वाढलेली. आणि मग उजनीत पाण्याची उचल वाढली म्हटल्यावर आपल्याला तिथं बोगदा होणं गरजेचं आहे. वरचं निरीतनं पाणी त्यात उजनीत येणं गरजेचं आहे. आणि मग या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही आता स्टेजवर सगळी नेते मंडळी एकत्र आलो. कशासाठी तुम्हाला माहिती आहे, आमच्या चुली सगळ्या वेगवेगळ्या आहेत.
आणि मग आता कशासाठी आम्ही एकत्र आलो? का आम्ही काय इथं आम्ही भाजपला कुठं मंत्रीपद मागतोय का कुठलं काय बाकीचं मागतोय का? फक्त खऱ्या अर्थानं आपल्या भागातला विकास, आपलं जवळजवळ 90-95% तालुका आपला बागायत झालेला आहे आणि मग आपल्याला पाण्याची गरज आहे आणि म्हणून आम्ही सगळी नेते मंडळी एकत्र आलो. आता एकच नेता बाहेर होता, ते पण त्याच्या गुणानं ते पण जाळ्यात आला, इकडे आलेला आहे. आता तेच पाठिंबा घ्यायसाठी खासदार तिकडे गेलेले आहेत. आणि मग हे सगळं आम्ही कुणाच्या स्वार्थ, आम्ही वैयक्तिक स्वार्थासाठी मित्रांनो एकत्र आलेलो नाही, केवळ तुमच्या सर्वांच्या विकासासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलो. आणि म्हणून आपली कामं काय, आता नदीवर बॅरेजेस झाला पाहिजे, नदीचा आपल्याला उजनीत बोगदा झाला पाहिजे, उजनीचा बोगद्याच्या माध्यमातून पाणी वाढलं पाहिजे, म्हणजे इथं पिण्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागेल. बऱ्यापैकी आलेली सगळी नदी काठची मंडळी.